अकारण करुणावरुणालय भक्त वांछा कल्पतरू परात्पर अखिलेश्वर परम मंगलमय परमंगलधाम भगवान श्री शिव परमात्मा के प्रतिवाङ्मय स्वरूप श्री शिव महापुराणाचा आपण या ठिकाणी चिंतन करत आहोत. अनंत गुणनिधान अनंत लीलानिधान भगवान श्री शिव परमात्मा याच्यावत प्राणीमात्रांच्या जीवनामध्ये कल्याण आणि मंगलाची प्रतिष्ठापना करणारे देवता म्हणजे भगवान श्री शिव परमात्मा आहे. शिव या शब्दाचा अर्थच आहे मंगल. शिव म्हणजे मंगल, शिव म्हणजे कल्याण. म्हणून प्रत्येकाच्या जीवनामध्ये स्मशानेश्वर परिक्रीडा, स्मशानामध्ये राहणारा भगवान श्री शिव परमात्मा अमंगल वेश जरी धारण केलेला असला तरी याच्या आवत प्राणीमात्रांच्या जीवनामध्ये मंगल प्रदान करणारे देवता भगवान श्री शिव परमात्मा आहे. म्हणून या पवित्र आणि पावन अशा शिवपुराण कथेचा आपण या ठिकाणी चिंतन करत आहोत, चर्चा करत आहोत. समस्त ग्रामस्थ मंडळी, सप्ताह कमिटीतील सर्व जबाबदार कार्यकर्ते मंडळी यांच्या माध्यमातून मला या ठिकाणी सेवेचा योग प्राप्त झाला. ते आमचे परममित्र आदरणीय हरिभक्तीपरायण उत्तमरावजी ढोकणे असतील, त्यांचे सर्व सहकारी मंडळ, सर्वच कार्यकर्ते मंडळी आणि आवर्जून या ठिकाणी विशेष सहभाग ज्यांचा आहे त्या सर्व माता माऊल्या, ज्या साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून हा सुंदर आवाज आपल्यापर्यंत येत आहे. अगदी टाचणी पडेल तरी आवाज येईल एवढी सुंदर अशा प्रकारची व्यवस्था साऊंड सिस्टीमच्या माध्यमातून या ठिकाणी प्राप्त आहे. आणि त्यातल्या त्यात आज ज्यांची या ठिकाणी विशेष उपस्थिती आहे ते आमचे पारमार्थिक स्नेही हरिभक्तीपरायण रामरावजी जामोदकर सिरळीकर हे यांची उपस्थिती या ठिकाणी आहे. <clears throat> काल परवापासून संगीताच्या माध्यमातून सहकार्य करण्याकरता आमचे पारमार्थिक स्नेही आणि ज्यांचा आमच्यावर, आमच्या संस्थेवर नितांत प्रेम आहे ते आमचे परममित्र आदरणीय हरिभक्तपरायण गंगाधरजी कुबडे सर यांची या ठिकाणी तबल्याच्या माध्यमातून उपस्थिती आहे. आणि सर्वच कार्यकर्ते मंडळी सर्वांच्या एकत्रित योगदानातून या ठिकाणी संपन्न होत असणारा हा सोहळा. भगवान शिव परमात्म्याच्या शंकराच्या कथेचं चिंतन करत असताना आपण कालपर्यंत विषय पाहिला. रुद्रसंहितेमध्ये सतीखंडामध्ये आपण भगवान शिव परमात्मा आणि सती यांचा वियोग आणि पार्वती रूपाने पुन्हा या दोघांचं मिलन आणि भगवान परमात्म्याचा पार्वतीच्या सोबत असणारा विवाह याची कथा आपण कालच्या सत्रामध्ये पाहिलेली आहे. भगवान श्री परमात्मा विवाह करतायत. विवाह हे आपल्या भारतामध्ये एक अशी दिव्य परंपरा आहे की ती जगाच्या दुसऱ्या कोणत्याही कोपऱ्यामध्ये गेलं तर आपल्याला ही विवाहरूपी संस्था, ही सिस्टीम जी आहे ही विवाहाची इतरत्र पाहायला नाही सापडत महाराज. पाश्चात्य देशांमध्ये जर आपण गेलात ना, थोडंसं लक्ष देऊन ऐका, फॉरेनमध्ये जर तुम्ही गेलात कधी, नाही यायचा कधी प्रसंग पण आलाच, तर पाश्चात्य देशांमध्ये ही विवाहाची सिस्टीमच नाही, संस्थाच नाही. लिव्ह इन रिलेशनशिप असं एक नाव आहे. राहतात अशी जोडपी एकत्र, परंतु त्याच्यामध्ये विवाह वगैरे असा काही भाग नाही. कॉन्ट्रॅक्ट पद्धत असते. पाश्चात्यामध्ये आपण गेलं, अमेरिका, इंग्लंड, जपान सारख्या देशामध्ये, तर कॉन्ट्रॅक्ट पद्धत आहे. ठराविक कालावधीपर्यंत दोघांनी एकत्र राहायचं आणि थोडंसं बिनसलं की मग दोघांनी वेगळं होऊन जायचं. स्त्रियांनाही किती लग्न करण्याचा अधिकार आहे आणि पुरुषांनाही किती विवाह करण्याचा अधिकार आहे. आपल्या भारतीय धर्म संस्कृतीमध्ये लक्ष देऊन ऐका, स्त्रियांचं तर सोडाच, पण पुरुषांना सुद्धा दोन विवाह करण्याची अनुमती हिंदू धर्मशास्त्र देत नाही महाराज. आता करतात हा भाग वेगळा, इथले सगळे सोडून बरं, आमच्या इकडे सांगायला लागलो, इकडे जर असतील कोणी दोन पत्न्यांवाले तरी इथल्यांना सोडून, कारण अजून 2-3 दिवस मला कथा करायची आहे. आणि तसंही काय नाही, मला तुमच्यासमोर बोलताना काय वाटणार नाही, कारण आपला काही नवीन परिचय नाहीये. दोन पत्न्या असणं हे हिंदू धर्मशास्त्राच्या दृष्टिकोनातून अपराध आहे. जगद्गुरु तुकाराम महाराज सांगतायत, फार कठीण आहे. तुकारामांनी सांगितलं की एका पुरुषा दोघी नारी. लक्ष देऊन ऐका, मी अर्थ नाही उलगडून सांगणार तुम्हाला, मी बोलत असतानाच तुम्हाला तो कळेल. एका पुरुषा दोघी नारी, पाप वसे त्याचे घरी, पाप न लगे धुंडावे आणि लागेल त्याने तेथे जावे. कुठं? <laughs> ज्याला दोन पत्न्या आहेत अशा व्यक्तीच्या घरी जा म्हणे, मुबलक प्रमाणामध्ये भरपूर असं पाप तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल. पापाचा विषय सोडून द्या थोडासा, पण आपल्याकडे मराठीमध्ये एक म्हण अशी आहे, असं म्हणतात की दोन बायका आणि फजिती ऐका म्हणतात ना, दोन बायका असणाऱ्या पुरुषाची काय अवस्था असते ही ज्याची त्यालाच माहिती असेल बा. एक पत्नी सांभाळता सांभाळता आम्हाला नाकी नऊ येतं, दोन दोन पत्न्या सांभाळणं काय सोपं सोपं वाटलं का? दोन पत्न्यांचा विस्तार सांभाळणं फार कठीण आहे महाराज. रावणाला 80,000 पत्न्या होत्या. किती? 80,000. कसा त्याचा निभाव लागला माहिती नाही. राम प्रभूला त्याला मारावं लागलं. दोन पत्न्या असणारा असताना आपल्याकडे म्हणतात दोन बायका आणि फजिती ऐका. एक उदाहरण मी सांगेन याच्याकरता. एक संस्कृतामध्ये सुभाषित आहे, बिलात बहिर्बिलस्यांत स्थित मार्जार सर्पयोहो मध्ये चाखुरी वा भाती पत्नी द्वय येतो नरहा. दोन पत्न्या असणाऱ्या पुरुषांची अवस्था कशी आहे त्याच्याकरता त्याने दृष्टांत दिला सुभाषितकारांनी. दृष्टांत असा गमतीशीर आहे. एक उंदीर जीवाच्या आकांताने धावायला लागला, पळायला लागला. का धावतोय? कारण त्याच्या पाठीमागे बोकोबा लागलेला आहे, बोका त्याच्या पाठीमागे लागलाय आणि म्हणून जीवाच्या आकांताने तो धावायला लागला. धावता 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 तो इकडे तिकडे लक्ष द्यायला लागला की मला लपायला जागा मिळाली पाहिजे, कारण जास्त वेळ मी धावू शकणार नाही आणि या बोक्याच्या तावडीतून मी वाचू शकणार नाही. लपण्याकरता काहीतरी मिळालं पाहिजे. तेवढ्यामध्ये त्याच्या पटकन लक्षात आलं, ज्या भिंतीच्या कडेने तो धावत होता ना, त्या भिंतीला एक छिद्र होतं, बीळ होतं, त्या बिळामध्ये तो गेला महाराज.
आतमध्ये गेल्याच्या नंतर त्याने डोळे घट्ट मिटून घेतले आणि विचार केला की बस आता मी वाचलो, आता बोका काय एवढ्याशा वेळातून आत येऊ शकणार नाही, बोक्याच्या तावडीतून मी वाचलो. डोळे मिटून घेतले, थोडासा जोर जोरात धापा टाकत होता, श्वास थंड शांत झाल्याच्या नंतर डोळे उघडले आणि जसंही डोळे उघडले धसकन झालं छातीमध्ये, कारण ज्या बिळामध्ये हा घुसला होता ते बीळ सर्पाचं होतं आणि तो फणा काढून उभाच होता स्वागताकरता. म्हणजे आता त्याची अवस्था अशी आहे की त्याला जरा आतही थांबता येत नाही आणि बाहेरही निघता येत नाही. बाहेर जावं तर बोकोबा आहे, आत थांबावं तर नागोबा आहे. सुभाषितकार सांगतायत त्या बोकेच्या आणि नागाच्या तावडीमध्ये सापडलेला तो उंदीर जसा आहे ना, दोन पत्न्या असणाऱ्या पुरुषाची त्याच्यासारखी अवस्था आहे. मध्ये चाकुरिवा भाती पत्नी द्वय युतो नरः. एक ब्राह्मण बुवा होते, संक्रांतीचा सण आला, दोन बायका होत्या, दोन मजल्याचं घर आहे, खालच्या घरामध्ये एक पत्नी राहते आणि वरच्या मजल्यावर एक पत्नी राहते. संक्रांत आल्याबरोबर पंचांग सांगण्याकरता बुवा बाहेर निघालेले आहेत. तेवढ्यामध्ये खालच्या घरामध्ये राहत असणाऱ्या पत्नीला सांगितलं म्हणे, हे पहा आज जेवायला दुसरीकडे कुठं जायचं नाही, आज मी स्वयंपाक केलेलं तुमच्याकरता, इकडे जेवायला यायचं. हो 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 म्हणे इकडेच येतो जेवायला. निघाला बाहेर, पंचांग घेतलं, बाहेर निघाला. तेवढ्यामध्ये चाहूल लागली त्याची आणि वरच्या घरामध्ये राहत असणारी पत्नी बाहेर आली आणि तिनं तो धमकीच दिली महाराज, <laughs> खबरदार म्हणे आज जर कुठे जेवायला गेला तर आज जेवायला माझ्याकडे येतो म्हणे, आज मी स्वयंपाक, हो हो येतो म्हणे, तुझ्याकडे येतो. गेला, <clears throat> पंचांग घेऊन गेलेले आहेत. दुपारच्या वेळेला भूक लागली, घरी आले आणि अंगणात आल्यानंतर आता पेच पडला, आता काय करू, खालच्या घरी जाऊ का वरच्या घरी जाऊ? आणि विचार केला दोन्हीकडे थोडं थोडंसं जेवण केलेलं चांगलं, आणि म्हणून अगोदर वरती जाऊन यावं म्हणून शिडीवरून वरती जायला निघाला. करकर करकर शिडीचा आवाज झाला. चाहूल लागल्याबरोबर खालच्या घरामध्ये राहत असणारी पत्नी बाहेर आली. तिने पाहिलं बुवा वरती निघालेले, ती आली शिडीच्या जवळ आणि धोत्राला धरून तिने खाली वडायला सुरुवात केली. महाराज या दोघांची खिचाताणी चाललेली. तेवढ्यामध्ये वरच्या घरामध्ये राहत असणारी पत्नी ती बाहेर आली आणि तिने वरनं शेंडी धरली, शेंडीला धरून ती वरती वडायला लागली. वरची पत्नी शेंडीला धरून वडत आहे, खालची पत्नी धोतराला धरून वडायला लागलेली आहे. दोघींच्या मध्ये त्याची ओढाताण चाललेली आहे. तेवढ्यामध्ये एक ग्राहक आला, त्याने विचारलं म्हणे बुवा या वर्षीची संक्रांत कशावर बसली सांगा. <laughs> त्यांनी सांगितलं पहा माझ्याकडे म्हणे. <laughs> वेगळं काय सांगायची गरज आहे का? <clears throat> अर्थ असा आहे, मध्ये चाखुरी भाती पत्नी द्वय युतो नरः. दोन पत्न्या करणं हा हिंदू धर्मशास्त्राच्या दृष्टिकोनातून अपराध असला हा भाग वेगळा, पाप असेल हा भाग वेगळा, परंतु दोन पत्न्या असताना होणारी फजिती ते काही निराळीच आहे. आणि म्हणून <clears throat> लग्न करायचं, विवाह करायचा, विवाहाची जी संस्था आहे ना, हे फक्त भारतामध्ये आपल्याला पाहायला सापडते, अन्यत्र अन्य देशामध्ये आपल्याला हे पाहायला सापडत नाही.